नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण संख्यांचे प्रकार, संख्या व संख्यांचे प्रकार या टॉपिकवरील पोलीस भरती 2024ला वेगवेगळ्या जिल्ह्यांना जास्त रिपिटेशन झालेले प्रश्न जे आहेत, रिपीट झालेले प्रश्न आहेत, ते आज आपण पाहणार आहोत. पहा, वेळ न घालवता लगेच आपण सुरुवात करूया. पहा, पहिला प्रश्न काय आहे? 103च्या पुढील 23वी विषम संख्या कोणती? आता ऐका, 103 ही देखील एक विषम संख्या आहे. बघा, ही पण विषम संख्या आहे आणि 23वी देखील पुढे तुम्हाला विषम संख्याच विचारलेली आहे. मग दिलेली संख्या विषम संख्या आणि विचारलेली संख्या देखील विषम संख्या असेल, समान असेल तर तुमचा फॉर्म्युला राहतो ती संख्या बरोबर, बघा ती संख्या बरोबर दिलेली संख्या अधिक 2 गुणिले विचारलेली संख्या. बघा, 2 गुणिले विचारलेली संख्या ब्रॅकेट कंप्लीट. मग दिलेली संख्या कोणती आहे तुमची? 103 आहे, अधिक 2 हा सूत्रातला आहे बरं का, 2 गुणिले विचारलेली कोणती आहे? 23वी आहे. 23 दुने किती झालं? 46 अधिक 103. बघा या दोघांची बेरीज करा, 103 अधिक 46, 7 3 9 4 1 149. मला सांगा, 103च्या पुढील 23वी विषम संख्या विचारली होती, मग दिलेली 149 ही विषम संख्या आली का? आली. आपल्या ऑप्शनमध्ये आहे का बघा बरं, कुठे आहे? ऑप्शन क्रमांक 2 आहे, टिक करायची. ओके, फॉर्म्युला लक्षात ठेवा, ती संख्या बरोबर दिलेली संख्या अधिक 2 गुणिले विचारलेली संख्या. पण हे विषम विषम आणि समसम असतील तर हा फॉर्म्युला असतो. ओके, आणि विषम सम सम विषम असेल तर सूत्रामध्ये वजा 1 होतो. ओके, पुढचा बघा, 1 ते 100 मध्ये 1 व 2 हे अंक अनुक्रमे किती वेळा येतात? आता ऐका, पहिली तुम्हाला याची कन्सेप्ट सांगतो. 1 ते 100 मध्ये बघा, 1 ते 100 मध्ये 0 हा 11 वेळा येतो. आता मी हे सांगितल्यानंतर तुम्ही त्याचं उत्तर ऑटोमॅटिकच सांगणार आहे. त्याच्यानंतर 1 हा अंक 21 वेळा येतो. बघा, 1 हा अंक 21 वेळा येतो आणि 2 ते 9, 2 ते 9 हे अंक, 2 ते 9 हे अंक प्रत्येकी, बघा प्रत्येकी 20 वेळा येतात.
किती वेळा येतात? 20 वेळा येतात. म्हणजे 2 2 आणि 9 नाही बरं का, 2 ते 9 म्हणजे 2 3 4 5 6 7 8 9 असे. 0 हा किती वेळा येतो 1 ते 100 मध्ये? किती वेळा येतो? 11 वेळा येतो. किती वेळा येतो? 11 वेळा. 1 किती वेळा येतो? 21 वेळा. 2 ते 9 प्रत्येक अंक किती वेळा येतात? <coughs> 20 वेळा येतात. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर सांगून देऊ आपण. 1 ते 100 मध्ये 1 किती वेळा येतो बघा बरं? 21 वेळा. 21 वेळा कुठे? पहिल्यांदा पहिल्याच ठिकाणी. आणि 2 हा अंक किती वेळा येतो इकडं? 20 वेळा. म्हणजे आपलं उत्तर काय झालं? 21 आणि 20 वेळा. सोपं आहे का नाही? हे प्रत्येक तुम्हाला कन्सेप्ट सांगत सांगत आपण पुढे जाऊया. पहा, 70 पेक्षा लहान मूळ संख्या एकूण किती आहे? आता तुम्हाला एक ट्रिक सांगतो मूळ संख्येची. पहिली गोष्ट, 1 ते 100 मध्ये बघा, 1 ते 100 मध्ये, 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहे. 1 ते 100 मध्ये 25 मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं की एक ट्रिक्स आहे 1 ते 100 मधल्या मूळ संख्या ओळखण्याची एक ट्रिक्स आहे. ते ट्रिक्स काय आहे तर लक्षात ठेवायचं, 44 22 322 321, 44 22 322 321. मग तुम्ही म्हणाल हे काय नेमकं? तर पहा, 1 ते 10 मध्ये येणाऱ्या संख्या 4 आहेत मूळ संख्या, 11 ते 20 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या 4 आहेत, 21 ते 30 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या 4 आहेत आणि 31 ते 40 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या 4 आहेत. मग परत 41 ते 50 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या 3 आहेत, 51 ते 70 मध्ये 60 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या 2 आहेत आणि 61 ते 70 मध्ये येणाऱ्या मूळ संख्या देखील 2 आहेत. आपल्याला काय म्हणले, 70 पेक्षा लहान असे एकूण किती मूळ संख्येत? मग 70 पेक्षा लहान असणाऱ्या मूळ संख्या एकूण किती आहेत बघा बरं. इथं यांच्या अंकांची बेरीज करा, 4 आणि 4 बघा, 4 आणि 4 8 आणि 2 10 आणि 2 12 आणि 3 15 आणि 2 17 आणि 2 किती 19. म्हणजे 1 ते 61 म्हणजे 1 ते 70 मध्ये येणाऱ्या एकूण मूळ संख्या किती आहे त्या 19. ऑप्शन क्रमांक कुठे बघा, हा आहे इकडं 71 ते 80, 81 ते 90 आणि 91 ते 100 हे आहेत. ही ट्रिक्स फक्त लक्षात ठेवा. 1 ते 100 मधल्या तुम्हाला सगळ्या असणाऱ्या 25 मूळ संख्या इथे भेटून जातील. 4 आणि 4 8 आणि 2 10 आणि 2 12 आणि 3 15 आणि 2 17 आणि 2 19. 70 पेक्षा लहान अशा मूळ संख्या किती आहेत? 19 आहेत. सोपं आहे की नाही बघा, एकदम सोपं आहे. चला पुढे, खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या नाही? बघा, मूळ संख्या म्हणजे काय असतं, ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातो त्यांना आपण काय म्हणतो, मूळ संख्या असं म्हणतो. ओके, मग मला सांगा इथं 11 मूळ संख्या आहे, 13 मूळ संख्या आहे, 17 मूळ संख्या आहे, पण 15 कुणाच्या तरी पाड्यात येतोय, 3 5 15 म्हणतोय, त्यामुळे 15 ही मूळ संख्या नाही विचारलंय बरं का आपल्याला. घाईघाईमध्ये 11ला काळं करू नका. आपल्याला नाही म्हणले तर कोणती नाही, मग 15 ही मूळ संख्या नाही, ती विषम संख्या आहे. ओके, पुढचा, कोणत्या दोन जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा वर्ग 144 आहे? जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर 1 ते 100 मध्ये असणाऱ्या 25 मूळ संख्यापैकी, 1 ते 100 मध्ये असणाऱ्या 25 मूळ संख्यापैकी 1 ते 100 मध्ये 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या येतात. आणि मग त्या 8 जोड्या कोणत्या आहेत तर ते आपण पहिलं पाहूया आणि नंतर मग आपण प्रश्नाकडे जाऊया. पहा, 1 ते 100 मध्ये जोडमूळ संख्यांच्या, बघा जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. किती जोड्या आहेत तुमच्या? 8 जोड्या आहेत. मग या 8 जोड्या अशा की जोडमूळ संख्यांच्या जोडीची व्याख्या सांगते की दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकमेव एक आणि एकच समसंख्या असेल तर त्या जोडीला जोडमूळ संख्यांची जोडी असे म्हणतात. आता पहिली गोष्ट, 1 आणि 11, एक ही मूळ संख्याच नाहीये, त्यामुळे हा ऑप्शन कट झाला. 3 मूळ संख्या आहे परंतु 9 मूळ संख्याच नाहीये, ऑप्शन कट झाला. 8 आणि 4 या समसंख्या त्या मूळ संख्याच नाहीये. आपल्याला काय विचारलंय बघा बरं, जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा वर्ग. मग जोडमूळ संख्यांच्या बेरजेचा एकमेव वर्ग कोणता आहे? 5 आणि 7. मग 5 व 7 ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे. मग 5 अधिक 7 बरोबर 12 आणि 12चा वर्ग केला तर तो येतो 144. हे कोणामुळे शक्य झालं? 5 आणि 7 मुळे शक्य झालं. कोणामुळे? 5 आणि 7 मुळे. ओके, पुढचं बघा, पुढीलपैकी कोणती जोडमूळ संख्यांची जोडी नाही? पहिल्यांदा फोकस करायचं, बाबा हे नाही म्हणतोय, नाही म्हणतोय. ह्या मूळ संख्यांवरती सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. कारण तो जो मूळ संख्या कधी सरासरी येतो, कधी बेरजेवर येतो, कधी ओळखण्यावर येतो, कधी एकूण किती आहे त्याच्यावरती येतो. ओके, मग आता मला सांगा काय म्हणते जोडमूळ संख्यांची जोडी किती? आता तुम्हाला परत एकदा मी सगळं डिटेलमध्ये सांगतो. 1 ते आता सांगितलं तुम्ही तुम्हाला 1 ते 100 मध्ये पुन्हा पुन्हा हे 24 ला आलेले सगळे प्रश्न आहेत. 1 ते 100 मध्ये जोडमूळ संख्यांच्या, बघा जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. आता त्या जोड्या पहिल्या तुम्हाला सांगतो, परत एकदा व्याख्या सांगतो. दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकमेव एक आणि एकच समसंख्या असेल तर त्या जोडीला जोडमूळ संख्यांची जोडी असं म्हणतात. मग 1 ते 100 मध्ये किती जोड्या सांगितले मी तुम्हाला? 8 जोड्या. कोणत्या आहेत बघा, एक मूळ संख्या देखील नाही आणि ती संयुक्त संख्या देखील नाही. मग कुठून सुरुवात आहे? 2 एकमेव समसंख्या देखील आहे आणि ती मूळ संख्या देखील आहे. मग पहिली जोडी कोणती आहे? 3 आणि 5, दुसरी 5 आणि 7, तिसरी 11 आणि 13, चौथी 17 आणि 19, पुढची 29 आणि 31, त्याच्या पुढची 41 आणि 43, 41 आणि 43, त्याच्यानंतर 59 आणि 61 आणि त्याच्यानंतर शेवटची 71 आणि 73. बघा जोड्या किती झाल्यात? 1 2 3 4 5 6 7 8 जोड्या झाल्या. आणि या दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकमेव एक आणि एकच समसंख्या लागते आहे का बघा बरं? 4.
6, 12, 18, 30, 72, 60 आणि 42 आहे. आहे. मग आपल्याला काय म्हणले, कोणती जोडमूळ संख्येची जोडी नाही. मला सांगा याच्यापैकी कुठेही इथे दिसत नाही. ही आहे, ही आहे, ही आहे, म्हणजे ही जोडमूळ संख्येची जोडी नाही. 55 आणि 57 या कुठल्या तरी संख्येच्या पाड्यात येतात. व्याख्या सांगते, दोन मूळ संख्येच्या दरम्यान एकमेव एक आणि एकच समसंख्या असेल तर त्या जोडीला जोडमूळ संख्येची जोडी असं म्हणतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की ही जोडमूळ संख्येची जोडी नाही. क्लिअर? तुम्हाला क्लिअर केलं की 1 ते 100 मध्ये जोडमूळ संख्येच्या 8 जोड्या असतात. कुठल्या जोड्या असतात ते देखील सांगितलं. मग यापैकी कोणती नाही याच्यामध्ये, तर 55 आणि 57 नाहीये म्हणून ती कट झाली. ओके, ठीक आहे. पुढचा बघू आपण. 11 ते 11 पासून 40 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक, हे असले प्रश्न पेपरला येते बोगस बोगस, लक्षात ठेवा. 11 पासून 40 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज किती? आता लक्षात ठेवायचं, इथे दिलेल्या संख्येची सुरुवात विषम संख्येने होती, हा विषमने सुरुवात होती आणि याचा शेवट समने होतोय. कशाने होतोय? समने. पहिल्यांदा या क्रमिकेतली आपल्याला एकूण संख्या काढावी लागते. म्हणजे काय, इथं बघा एकूण संख्या बरोबर फॉर्म्युला आहे त्याचा, शेवटची संख्या संख्या वजा पहिली संख्या, पहिली संख्या, एक मिनिट, पहिली संख्या अधिक 1. आपल्याला काय सांगितलेलं आहे, नैसर्गिक संख्येची बेरीज किती. ओके, मग शेवटची संख्या कोणती आपली 40, पहिली संख्या कोणती आहे आपली 11 आणि प्लस 1. मग बघा 40 अधिक सॉरी 40 वजा 11 किती येतोय बघा बरं, एकन किती 10, एकन 9 10, 1 म्हणजे किती येतोय तुमच्याकडे 29, म्हणजे याची वजाबाकी आली 29 आणि हा अधिक 1 म्हणजे आल्या 30 संख्या. आता लक्षात ठेवा बरं का, 11 ते 40 मधल्या एकूण संख्या आल्या 30. एकूण संख्या किती आल्या 30. जेव्हा ह्या मधल्यातल्या संख्येची बेरीज विचारली जाते तेव्हा दिलेल्या संख्येची सुरुवात विषम संख्येने आणि शेवट समसंख्येने किंवा सुरुवात समसंख्येने आणि विषम समसंख्येने असा अपोजिट होत असेल तर त्या क्रमिकेत येणाऱ्या संख्या सम आणि विषम संख्या समान असतात. म्हणजे इथं या क्रमिकेत येणाऱ्या एकूण समसंख्या बघा, एकूण समसंख्या 15 आहेत आणि एकूण विषम संख्या देखील बघा, एकूण विषम संख्या देखील 15 आहेत. आपल्याला काय विचारलेलं आहे, 11 ते 40 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज विचारलंय. तरी पण तुम्हाला मी हे सांगितलं. मग आता इकडे सांगतो तुम्हाला, नैसर्गिक संख्येची बेरीज बरोबर नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर पहिली नैसर्गिक संख्या, या क्रमिकेतली पहिली नैसर्गिक संख्या कोणती आहे तुमची? 11, अधिक शेवटची नैसर्गिक संख्या कोणती आहे तुमची? 40 छेद 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या किती काढल्या तुम्ही? 30 गुणिले 30. बघा परत एकदा, नैसर्गिक संख्येची बेरीज बरोबर पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या छेद 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या. आता यांना आपण भाग देऊ. बे एक बे, बे पंचे 10, या दोघांची बेरीज किती ती बघा 11, 40, 51 येईल आणि 51 गुणिले 15 किती येते बघा, 15 एके 15ला 5, हातचाला 1, 15 पाची 75, 75 आणि किती झालं तुमचं 76, तुमचं उत्तर किती झालं 765. मग 11 ते 11 पासून 40 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती झाली 765. मी तुम्हाला हे का सांगितलं तर कधी तुम्हाला समची बेरीज विचारतील नैसर्गिक न विचारता, कधी विषमची विचारतील, त्याच्यासाठी हे सगळं सांगितलं. आपल्या ज्या काही ऑनलाईन बॅचचे रेकॉर्डिंग आहे किंवा ॲप्सवरती येतील त्यावेळेस त्याच्यामध्ये सगळे ह्याचे डिटेल जे बेसिक वाईज सगळं सम सम वेगळं, विषम विषम वेगळं, विषम सम वेगळं, ह्यांच्या सगळ्यांच्या बेरजा हे सगळे प्रश्न त्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये दिलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर आता पुढचा प्रकार बघू. 765 आहे का ऑप्शनमध्ये बघा बरं, आहे, ऑप्शन क्रमांक 4 होऊन जाईल. पुढे बघा, एकशी विषम संख्या आहे. बघा एकशी कसली संख्या आहे? विषम संख्या, विषम संख्या आहे. तर त्यापुढील क्रमाने येणारे, तर खालीलपैकी, हा खालीलपैकी समसंख्या कोणती? आता मला सांगा रे, एकशी विषम संख्या आहे. विषम संख्या म्हणजे काय? 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक एखाद्या संख्येचे एकक स्थानी असेल तर ती विषम संख्या असते. मग इथे एक विषम संख्या जर म्हणतोय तर एकशे व्हॅल्यूज घेताना आपण काय करूया, विषम घेऊया. सुधारणार्थ एकशे व्हॅल्यूज घेताना आपण किती घेऊया, 3 घेऊया. बघा एकशे किंमतच घेताना किती घेऊ आपण, 3 घेऊ. आणि या प्रत्येक ऑप्शन मध्ये 3 किंमत टाकून बघू. मग पहा 2 गुणिले 3 अधिक 1, बघा बेत्रिक 6, 6 अधिक 1 7 आला. बघा परत इथे बघूया आपण, 3 गुणिले एक्सची व्हॅल्यू 3 ठेवली आपण, वजा 1, 3 दुने 6, 3 त्रिक, एक मिनिट, 3 त्रिक 9, 9 वजा 1 आलं 8 या ऑप्शनचं उत्तर. इकडे बघू आपण 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 याचा आलं 9 उत्तर. इथं 2 गुणिले 3 वजा 1 बेत्रिक 6, 6 वजा 1 आलं 5. आपल्याला कसली संख्या विचारली हो, समसंख्या विचारली. मग आपल्याकडे 4 संख्या आलेल्या आहेत आपल्या एकशे व्हॅल्यू टाकल्यानंतर, 7 8 9 5. मग मला सांगा याच्यापैकी समसंख्या कोणता ऑप्शन दाखवतोय हो? हा 8 आहे, 8 हा सम आहे, 8 हा कसला आहे, सम आहे. कुठल्या ऑप्शन मध्ये दाखवलं आपल्याला? दुसऱ्या ऑप्शन मध्ये दाखवलं, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 3x वजा 1 ही समसंख्या आहे. ओके, पुढे बघा हे समीकरणात पण बऱ्याच ठिकाणी हे असले फालतू प्रश्न येतात. तुम्हाला एकदम सोपी पद्धत याची सांगणार आहे. काय म्हणते, दोन संख्यांची बेरीज, दोन संख्यांची बेरीज 91 आहे, त्यातील त्या संख्यातील फरक, त्यातील फरक 13 आहे, तर त्या संख्या शोधा व त्यांचे गुणोत्तर काढा. आता ऐकायचा, तुम्हाला मोठी संख्या काढायची आहे. परत ऐका, नीट लक्ष द्या, मोठी संख्या काढायची आहे. जर तुम्हाला मोठी संख्या काढायची असेल तर या दोघांची बेरीज करायची, भागिले 2 करायचं. बघा या दोघांची बेरीज म्हणजे 91 अधिक 13 भागिले 2. मग बेरीज किती येते बघा, 3 आणि 1 4 आणि 9 आणि 1 10 भागिले 2 म्हणजे तुमचं बे पंचे 10 आणि बे दुने 4. पहिली संख्या किंवा मोठी संख्या आली तुमची 52. पटतं इथपर्यंत? बघा समजा लहान संख्या काढायची तुम्हाला, तर लहान संख्या काढत असताना याच दोन संख्यांची वजाबाकी भागिले 2 करायचं. मग 91 वजा 13 भागिले 2 करायचं. आपण इकडे वजाबाकी करूया साईडला. बघा 91 वजा 13 करूया, 3 आणि किती 11, 3 आणि 8 11, हातचा झाला 1, 7 9 मधून 2 गेले किती आलं 7, त्यांची वजाबाकी आली 7. बघा म्हणजे आलं 78 तुमचं. परत 78 भागिले 2 करा, बे त्रिक 6 आणि बे नव्वे 18. आता आपल्याकडे आलंय 39. म्हणजे तुम्हाला मोठी संख्या आली तुमची 52 आणि लहान संख्या आली तुमची 39. काय काय विचारले आपल्याला, त्या संख्या शोधा. चला त्या संख्या आल्या आपल्या 52 आणि 39. क्लिअर? पहिल्याच उत्तर भेटलं. त्यांचे गुणोत्तर काढा. गुणोत्तर काढू आता इथे त्यांचं आपण काय असेल गुणोत्तर बघा बरं, 52 आणि 39, 52 आणि 39 ला भाग जाणारी एक मोठ्यात मोठी संख्या सांगा तुम्ही, 13 आहे. 13 चौक 52 आणि 13 त्रिक 39, 4 6 3, म्हणजे लक्षात ठेवा 4 3. ऑप्शन मध्ये दिसतंय का पहा बरं कुठं 4 3 4 3 4 3 आहे. ऑप्शन क्रमांक 3 आहे. ओके, लक्षात आलं. मोठी संख्या कशी काढायची, लहान संख्या कशी काढायची, त्या दोन संख्या कोणत्या, त्यांचं गुणोत्तर काय, क्लिअर. चला पुढच्या भागाकडे जाऊ आपण. बघा 1 2 3 4 एकदाच वापरून हे अंक इथं पाहिजे होतं बघा, हे अंक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठी 5 अंकी, बघा सर्वात मोठी 5 अंकी आणि संख्या व सर्वात लहान 5 अंकी संख्या ह्याच्यातला फरक विचारलाय. मग आता ऐका, सर्वात मोठी, बघा सगळ्यांनी लक्ष द्या शिस्तीत, सर्वात मोठी, हे बाबा, सर्वात मोठी 5 अंकी संख्या, 5 अंकी संख्या कशी काढायची, तर सर्वात मोठी संख्या 5 अंकी काढताना दिलेल्या संख्या उतरत्या क्रमाने मांडायच्या. कशा मांडायच्या? उतरत्या, म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे. मग काय उतरता क्रम, मोठी 4, नंतर काय आहे 3, नंतर काय आहे 2 नंतर काय आहे? 1 नंतर काय आहे? 10. झाली सगळ्यात मोठी 5 अंकी संख्या. फक्त मोठी विचारली आपल्याला ना, सम ना विषम विचारली. मग सर्वात मोठी 5 अंकी झाली 43,210. दिलेल्या अंक कुठल्या क्रमाने मांडायचे? उतरत्या. आता सर्वात लहान बघा, सर्वात लहान 5 अंकी संख्या जेव्हा काढाल तुम्ही, सर्वात लहान 5 अंकी संख्या, तेव्हा या दिलेल्या अंकापैकी सर्वात लहान अंक सुरुवातीला घ्यायचा. सर्वात लहान अंक सुरुवातीला, आणि या संख्येत 0 आलाय म्हणून त्या लहान अंकानंतर 0 घ्यायचा आणि बाकीचे उरलेले अंक चढत्या क्रमाने मांडायचे. काय राहतात आपल्याकडे? 2, 3 आणि 4. बाकीचे अंक कसे मांडायचे? चढत्या क्रमाने. आता ह्यांच्यातला काय विचारलाय तुम्हाला सांगा बरं मला. इथं बघा, ह्यांच्यातला तुम्हाला विचारलाय फरक. ओके, वजाबाकी करूया आपण यांची. 4 किती 10, 4 6 10, हातचालाला 1, 4 झाले. 4 किती 11, 4 7 11, हातचालाला 1, 3 झाले. 3 किती 12, 3 9 12, हातचालाला 1, 3 मधून 1 गेला 2 राहिला, 4तून 1 गेला 3 राहिला, म्हणजे काय राहते बघा 32,900, 32,976. परत एकदा वजाबाकीची खात्री करा. 4 किती 10, 4 6 10 1, परत 4 किती 11, 4 7 11 1, 3 किती 12, 3 9 12 1, 3 मधून 1 गेला 2 आणि 4तून 1 गेला 3, 32,976, 32,976. ऑप्शन क्रमांक 2 उत्तर देऊन टाकायचं. सोपं आहे. ह्याच्यावर बरेच प्रश्न येतात अजून की बाबा एकूण किती संख्या तयार होतील 5 अंकी, किंवा समसंख्या मोठ्यात मोठी, लहानात लहान समसंख्या, लहानात लहान विषम संख्या, मोठ्यात मोठी विषम संख्या, भरपूर प्रकार याच्यावर प्रश्न आहेत. पण जनरली थोडे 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 प्रश्न घेतोय आपण आणि हे सिरियल चालूच राहील कंटिन्यू. ओके, चला आजचे जे काही प्रश्न होते ते आपण संख्यांचे प्रकार, संख्या आणि संख्येच्या प्रकारावरील प्रश्न व्यवस्थितरित्या परीक्षेला जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेले, 2023ला, 24ला, 24ला जास्तीत जास्त 25ला रिपीट झालेले जे काही प्रश्न होते ते आज आपण पाहिलेले आहेत. लवकर लक्षात ठेवा, आमची बेसिक अन्वय ते ॲडव्हान्स अपडेट, पोलीस भरती आणि इतर सर्व सरळ सेवा भरती ऑनलाईन बॅच बघा, ऑनलाईन बॅच 2025 लवकरच सुरू होत आहे. ओके, जे काय असतील वेगवेगळ्या एक्झामला आलेले प्रश्न त्या त्या टॉपिकशी संबंधित देऊन तुम्हाला ते एक बॅच घेतली जाणार आहे. जर तुम्हाला काही माहिती विचारायची असेल तर पहा इथं दिलेला एक नंबर आहे आणि त्यानंतर आमचा हा टेलिग्राम चॅनल आहे, हा टेलिग्राम चॅनल आहे तो तुम्ही जॉईन करा, त्याच्यावरती वेगवेगळे अपडेट भेटत जाईल तुम्हाला आणि बॅच संदर्भातही माहिती भेटत जाईल. ओके, धन्यवाद.